City News, वसा जनसेवेचा.
प्रॅक्टिकलचे मार्क वाढवून देतो, एकटीला भेटायला बोलवलं आणि शिक्षकाचं विद्यार्थिनीसोबत घृणास्पद कृत्य. प्रॅक्टिकलचे गुण वाढवून देण्याच्या बहाण्याने 16 वर्षीय विद्यार्थिनीस घरी बोलावून शिक्षकाने तिच्यावर बलात्कार केला. या प्रकाराचा पीडितेच्या मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करून स्क्रीन रेकॉर्डिंग करायला लावले. ही धक्कादायक घटना मलकापूर शहरात ऑक्टोबर महिन्यात घडली. पुन्हा लगट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शिक्षकास विरोध केल्यानंतर त्या मुलीच्या मैत्रिणीने व्हिडिओ व्हायरल केल्याने ही घटना समोर आली. या प्रकरणी मलकापूर पोलिसांनी आरोपी शिक्षक आणि पीडित मुलीच्या मैत्रिणीविरुद्ध गुन्हे दाखल केले आहे. नेमकं काय घडलं? मुकेश परमसिंग रबडे, वय 40 असे आरोपी शिक्षकाचे नाव असून तो मोताळा तालुक्यातील तरोडा येथील रहिवासी आहे. तर शिक्षकाने केलेल्या गुन्ह्यात सहभागी असलेली 16 वर्षीय आरोपी मुलगी नांदुरा तालुक्यातील रहिवासी आहे. पीडित मुलगी ही शिक्षकाला ओळखत होती. शिक्षक रबडे यांनी विद्यार्थिनीला कॉल करून माझ्याकडे पॉलीचे बुक आहे, नोट्स आहे, ते मी तुला देतो व तुझे प्रॅक्टिकलचे गुण वाढवून देण्यास सांगतो, असे म्हणत 28 ऑक्टोबरला मलकापूर तहसील चौकात बोलावून घेतले. नंतर तिला एका रूमवर नेले. आरोपी शिक्षकाने पीडित मुलीच्या मैत्रिणीच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल केला. तिला व्हिडिओ कॉलचे स्क्रीन रेकॉर्डिंग करण्यास सांगितले आणि मुलीने त्याच्या म्हणण्याप्रमाणे शिक्षक करत असलेल्या अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले. विरोध केला असता आरोपीने पीडितेस मारहाण केली. मैत्रिणीने केला व्हिडिओ व्हायरल. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता चौकात सोडून दिले. या प्रकाराबाबत वाच्यता केल्यास तुला, वडिलांना आणि भावाला जीवे मारून टाकेन, तसेच तुझा रात्रीचा व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करण्याच्या धमक्या दिल्या. या प्रकारानंतर अधूनमधून आरोपीने तिला फोन कॉलही केले. मुलीने त्याचे कॉल न घेतल्याने 8 दिवसांपूर्वी आरोपी मैत्रिणीने व्हिडिओ व्हायरल केला. त्यामुळे हा प्रकार उघडकीस आला. City news.
5/12/2025 रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना ड्युटी ऑफिसर सपोनी कवळाशे यांनी आम्हाला माहिती दिली की एक पीडित मुलगी हिच्यासोबत गैरप्रकार घडलेला आहे आणि ती पोलीस स्टेशनला फिर्याद देण्याकामी आलेली आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ चौकशी करून संबंधित पीडित मुलीची फिर्याद घेतली आणि त्यातील जो संशयित इसम आहे, मुलीच्या सांगण्याप्रमाणे जो इसम आहे त्याचे नाव मुकेश परमसिंग रबडे, वय 40 वर्ष, व्यवसाय शिक्षक. त्यास तात्काळ डीबी पथकामार्फत ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी केली. चौकशी केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास बाकी असल्याने माननीय न्यायालयात गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस कस्टडी रिमांड मागणेकामी आम्ही स्वतः कोर्टात जात आहोत. सदर पीडितेच्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे तंत्रज्ञान माहिती व तंत्रज्ञान अधिनियम 67 कलम 67 तसेच भारतीय न्यायसंहिता कलम 64(2)(f), 64(2)(m), 115(2), 351(2), 3 व 5 तसेच पोस्को कायद्याअंतर्गत 4 व 6 या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.